हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्यापासून 1 जानेवारी 2024 हे नवीन वर्ष चालू होणार आहे. या नवीन वर्षामध्ये ग्रह नक्षत्रांची शुभ आणि अशुभ असा जो प्रभाव आहे तर तो पडणार आहे. तर अशा या नशीबवान काही राशी आहेत ज्यांना श्रीमंतीचे योग जे आहेत तर या 2024 मध्ये येणार आहेत. आणि ज्योतिषशास्त्रानुसार ते या वर्षामध्ये काही ज्या राशी आहेत तर त्यांच्यासोबत काहीतरी खास असं घडणार आहे. तर या नवीन वर्षामध्ये अनेक ग्रह आपली हालचाल किंवा राशी बदलणार आहेत आणि अशा स्थितीमध्ये ग्रहांची बदलणारी ही जी काही राशी आहे तर या काही राशीचे जे लोक आहेत तर त्यांच्या जीवनामध्ये काही मोठे बदल जे आहेत तर ते घडणार आहेत. आणि अशा लोकांसाठी नवीन वर्षाचा पहिला महिना हा अतिशय खास आणि महत्त्वाचा असा ठरणार आहे. कारण जानेवारी महिन्यामध्ये अनेक ग्रह आपली राशी जी आहे तर ते बदलणार आहेत आणि जानेवारीच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला गजलक्ष्मी योग आणि आयुष्यमान योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि या जानेवारीच्या पहिल्या महिन्यामध्येच सूर्य, बुध आणि शुक्र याचे जे राशी परिवर्तन आहे तर ते होणार आहे. आणि अशा या 2024 मध्ये कोणत्या राशीचे लोक जे आहेत तर ते भाग्यवान ठरणार आहेत, तर त्या राशींवरती पैशाचा पाऊस पडणार आहे आणि त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना या पूर्ण होणार आहेत. आणि या राशी ज्या आहेत तर त्या 2024 मध्ये करोडपती बनणार आहेत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आता पहिली जी रास आहे तर ती म्हणजे मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं गेलं आहे की मेष राशीच्या लोकांसाठी 2024 हे वर्ष खूप छान राहणार आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच या राशीला आनंदाचे दिवस जे आहेत तर ते सुरू होणार आहेत. त्याचबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती बलवान होणार आहे आणि तुमची संपूर्णपणे गरिबी, दारिद्र्य हे सुद्धा तुमचं दूर होणार आहे. तुम्ही जी काही मेहनत करणार आहात, तुम्ही जे काही कष्ट करणार आहात, प्रयत्न करणार आहात, तर त्या सर्व कष्टाला, मेहनतीला आणि तुमच्या प्रयत्नाला फळ हे प्राप्त होणार आहे. आणि त्याचप्रमाणे नवीन वर्षामध्ये तुम्ही भाग्यवान सुद्धा ठरणार आहात. अनेक तुम्हाला आव्हानांचा सामना सुद्धा करावा लागेल, पण तुम्ही बचत सुद्धा करू शकता. यानंतर पुढची रास जी आहे तर ती म्हणजे तुलरास.
तूळ रास जी आहे तर या तूळ राशीच्या लोकांना नवीन वर्ष 2024 जे आहे तर ते खास ठरणार आहे. गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होणार आहे. जुनी गुंतवणूक जी आहे तर त्यातून तुम्हाला खास करून फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करत आहात तर त्या ज्या पदावर तुम्ही आता काम करत आहात तर तिथे तुम्हाला पदोन्नती मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रमोशन जे आहे तर ते मिळणार आहे आणि आर्थिक मार्ग जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय करता, बिझनेस करता तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला लाभ हा होणार आहे. त्याचबरोबर तुमचं वैवाहिक जीवन जे आहे तर ते सुद्धा चांगलं सुखी होणार आहे. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होणार आहे आणि तुमचा प्रवास जो आहे तर तो सांसारिक प्रवास तुमचा चांगला होणार आहे. प्रत्येक व्यवसायामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती होणार आहे. आर्थिक समस्या ज्या काही आहेत तर त्या संपूर्णपणे दूर होणार आहेत. पैशाच्या अडचणी दूर होणार आहेत. अचानक आर्थिक लाभ सुद्धा तुम्हाला संभवतो. कोर्टामध्ये तुमची जर काही एखादी केस वगैरे चालू असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. आणि आता यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. तर वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा नवीन वर्ष 2024 हे खूप चांगलं जाणार आहे, लाभदायक ठरणार आहे. करिअरमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा तुमची खूप प्रगती होणार आहे. आर्थिक फायदा तुम्हाला होणार आहे. त्याचप्रमाणे 2024 मध्ये तुम्हाला काम ज्या ठिकाणी तुम्ही करता किंवा तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला आर्थिक लाभ सुद्धा मिळणार आहेत आणि तुम्हाला नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा हा तुमच्या जीवनामध्ये टिकून राहणार आहे. यानंतर पुढची रास जी आहे तर ती म्हणजे कुंभ रास. तर या कुंभ राशीचे लोक जे आहेत तर ते 2024 पासून भाग्यवान ठरणार आहेत आणि कुंभ राशीच्या लोकांची आर्थिक परिस्थिती सुद्धा पूर्वीपेक्षा खूप चांगली होणार आहे. जुन्या अडचणी तुमच्या संपणार आहेत. प्रगतीचे सर्व मार्ग तुमचे खुले होणार आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमची प्रगती होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, संपत्ती, समृद्धी, आनंद येईल आणि त्याचबरोबर तुमचे प्रेमजीवन सुद्धा सुधारणार आहे. तुमचं कौटुंबिक किंवा सांसारिक जीवन सुद्धा तुमचं सुधारणार आहे. त्याचबरोबर तुमचे कुठे जर अडकलेले पैसे असतील तर ते सुद्धा तुम्हाला परत मिळणार आहेत. करिअरमध्ये तुमची प्रगती होणार आहे. विशेष करून तुम्ही जर एखादी स्पर्धा परीक्षा किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर तुम्ही देत असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 100% यश हे प्राप्त होणार आहे. चांगले मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत आणि तुम्ही ज्या ठिकाणी सरकारी नोकरीसाठी तुम्हाला संधी सुद्धा चालून येणार आहेत. अविवाहित जे लोक आहेत तर त्यांचे सुद्धा लग्न पुढच्या वर्षी जमण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यांचे विवाह योग सुद्धा जुळून येणार आहेत. आता यानंतरची पुढची रास जी आहे तर ती म्हणजे मीन राशी.
तर नवीन वर्ष 2024 या राशीसाठी खूप चांगलं ठरणार आहे आणि या राशीचे लोक नवीन वर्षामध्ये आपला नवीन बिझनेस किंवा नवीन व्यवसाय सुरू करतील. त्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल, उत्पन्नात वाढ होईल आणि तुम्हाला परदेशी सुद्धा चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतील, नोकरीच्या संधी सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला नवीन घर किंवा नवीन वाहन घेण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर त्या इच्छा सुद्धा तुमच्या या पूर्ण होणार आहेत. तर पहा, या 5 राशी ज्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी हे 2024 जे वर्ष आहे तर ते अतिशय लकी ठरणार आहे आणि या ज्या राशी आहेत तर त्या 2024 मध्ये त्यांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि ते करोडपती सुद्धा होण्याचे त्यांचे भाग्योदय निर्माण तयार झालेले आहेत किंवा तसे योग त्यांचे तयार झालेले आहेत. त्यामुळे तुमची रास जी काही आहे तर ती तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.